आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये सध्या चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. गत आठवड्यामध्ये सांगली इचलकरंजी रोडवर असणाऱ्या एका फूड मॉलमध्ये सुमारे 5 दुकाने फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला होता. चोरटे CCTVमध्ये कैद झालेत. याची तक्रार पोलिसातही झाली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. सध्या चोरांनी दुकाने फोडण्याचा सिलसिला इचलकरंजी शहरामध्ये लावला आहे. 2 दिवसांपूर्वी इचलकरंजी शहरातील जवाहरनगर परिसरामध्ये अज्ञात चोरट्यांनी सुमारे 5 दुकाने व एक घर फोडलं होतं. यामध्ये सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. गावभाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सांगली रोड परिसरामध्ये 5 दुकाने तर शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जवाहरनगर परिसरातील बेकरी, पार्लर, फोटो स्टुडिओ अशी 5 दुकाने फोडली होती. हे सुद्धा चोर CCTVमध्ये कैद झाले होते. याचा तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी होऊ लागली आहे. बिनधास्तपणे भरवस्तीमध्ये अज्ञात चोरटे दुकाने फोडू लागल्यामुळे शहरातील दुकानदार चिंतेत पडलेत. दुकानातील जी मिळेल ती वस्तू घेऊन जातात, त्यामुळे दुकानदारांना याचा फटका बसू लागलाय. आधीच सध्या बाजारामध्ये मंदी असल्यामुळे दुकानदार मेटाकुटीला आलेत आणि रात्रीमध्ये दुकान फोडून दुकानातील लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला जातोय. रात्रीच्या सुमारास दुकाने फोडत असल्यामुळे दुकानदारांना त्यांच्या डोळ्यावरची झोपच उडाली आहे. CCTV असताना सुद्धा चोरटे बिनधास्तपणे दुकानं फोडतात. त्यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून या चोरट्यांना गजाआड करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. चोरांना सध्या CCTVची सुद्धा भीती राहिली नाही. CCTVमध्ये समोर येऊन बिनदिक्कतपणे चोरटे दुकाने, बंगले व घरं फोडतात. या दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे दुकान, फूड मॉल फोडले आहेत त्याचा तपास गावभाग व शिवाजीनगर पोलीस करत आहेत. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.